शुभ संध्याकाळ मंडळी. संध्याकाळचे वाजले चार आणि मी आलो आहे सभागृहामध्ये असंच निवांत बसायला. यश वगैरे येतात आता आणि बघ नाव काढता यश आलाय आणि आंबे घेऊन आला यश. यश दाखव आंबे. तर मंडळी आता जवळजवळ जुलै महिना चालू होईल आता है ना, आणि अजूनही आम्ही आंबे खातोय. हे बघा मस्त, आता जस्ट पाडून आणलेत. तर या तुम्ही पण या आंबे खायला. हा लेट पिकतो का?
होय.
तेव्हा पोरं गेली कुठे बाकीचे अजून?
आता आले शाळेत येतील.
राज दिसला मला काय. तर मंडळी खूप दिवस गावी आलो नव्हतो आणि आंबे पण या वर्षी काही जास्त खायला भेटले नव्हते. तर बघूया आता यशने आणून दिलेच तर खाऊया आता. आमचे राज साहेब आलेत आंबे खायला. घे यश तुला, मी येतो. गोड आहे काय?
खाऊन तर बघ. राजला विचार.
काय बोलतो
राज आंबा
का रे?
दाखव.
मस्त आहे ना,
हा
गोड आहे, जाम भारी. तर मंडळी फायनली आंबे खाऊन झाले आता. तर आम्ही आता चाललोय बंधाऱ्यावरती आमच्या.
साहिलला
चल
योय.
मजा करू. हा हा हा
हा हा
आपण आता बघा.
तर ॲक्च्युली साहिलला मंडळी साहिलला ताप भरतोय म्हणून साहिल काय आज येणार नाही. तर आम्ही चाललोय, राज आहे, चिंतन, यश, समर्थ आणि मी. बघूया खूप दिवसांनी मजा करूया जरा. पाणी आहे का रे भरपूर?
हाय भरपूर आहे,
फुल आहे वरून जात.
हां मी बुडेन काय आतमध्ये?
भरून जातो.
चला आम्हाला जॉईंट हो सार्थक.
हा मग बुडशील.
हां आता आपला आमच्या टीमला आता सार्थक जॉईन होतोय. कधी ही ही कधी गेलो तुम्ही? दरवाजे कधी टाकले?
झाले दहा पंधरा दिवस.
मजा आहे मग.
हम्म.
तर मंडळी ही आमच्या गावाकडची टीम आहे सध्या. तर उद्या बघूया, पार्टीचा विषय चालू आहे सध्या, प्लॅन चालू आहे. तर उद्या बघूया सक्सेस होतो काय. छोटीशीच पार्टी करणार आहोत तर मजा. गेल्या वर्षी कोण कोण होते रे पार्टीमध्ये? चिकन कौल फ्राय यश होता, मजा आलेली नाही?
हा आपण तिघ होते. हा
आद्या पण होते ना.
आद्या आणि बडवत.
आद्या होता ला.
तर मंडळी आज शनिवार होता आणि शाळेतली पोरं पण खूप लवकर आली, म्हटलं बरं झालं. तर थोडं फिरून पण येऊया आणि वरती बंधाऱ्यावर चाललो आहे. बघा शेती चालले, रोहिदाचे बाप्पा. तर सगळीकडे कोकणामध्ये आपल्या आता बैल कमी झाली आणि आता आधुनिक पद्धतीने शेती केली जाते ट्रॅक्टरचा वापर करून.
तर मंडळी हे बघा, स- तर आद्या घरी आहे, तर त्याला इशाऱ्यासाठी बघा चिंतन काय करतोय. तर हे बघा, असा हा गावचा इशारा असतो. मग त्याला राजाला समजेल आता की पोरं चाललीत आंघोलीला, आहे ना रे. <laughs> नवीन गाव गावाकडच्या नवीन टेक्निक आहेत पोरांच्या. उद्या स्पर्धा होता ना रे, कॅन्सल झाला यार. मला वाटलं बघायला भेटेल. सहा आता सहा जुलैला आहेत ना, मग काय मी नाही भेटणार. तर मंडळी फायनली धरणावरती पोहोचलोय आमच्या छोट्याशा गावाकडचे. हे बघा बंधारा बोलतो त्याला इकडे. आणि हे बघा इकडे ना भारी जुगाड केला या, कपडे भिजू नये म्हणून, पावसापासून संरक्षण. तर चला आपण, तर मी पण आंघोळ करतो मस्तपैकी, खूप दिवसांनी आलो इथं.
तिथं किकली लाव. पिकला बाहेर.
आणि इकडे यशच्या पण पायाला लागलंय, पण त्याला आंघोळ करायचे. बघूया आता उतरतो काय तो पाण्यामध्ये. पोरांच्या करामती बघा. तर मला पण असेल तो इथे ते एवढ्या एवढ्या दोन पुरुष पाणी आहे, तिकडे पुढे तेवढे पाय टेकतात. तर चला मंडळी, तर मी पण आंघोळ करतो, थोडी मजा करतो. तर मंडळी फायनली आमचं पोहण वगैरे झालं आहे. तर आता आम्ही घरी निघालो आणि जाता जाता एक छोटासा बेत केलेला मस्त की फरसाण पार्टी. तर चला मंडळी, हे बघा सोय झाली पानांची. तर चाललो मंडळी, घरी चाललो होतो. मस्त मजा आली का नाही रे?
होय.
ही मजा फक्त.
कोकणातच.
तर मंडळी संध्याकाळची बस आली आमची, धामणी बडदवाडी.
आम्ही असलेले फुल.
अहो पडला बघ, पिक्का पडला.
पडला पडला असेल, पडला बघ.
पिक्का आहे, पिक्का आहे होय.
ठीक आहे चल,
एक हा दोन पडले, दोन पडले.
बस झाला, बस झाली, बस झाली, चल. तर मंडळी बघा इकडे बघा, जुलै महिना चालू झालाय आता. हे बघा इकडे आंबे बघा अजून.
काय आणलं? हा
तर इकडे बघा कांदा कापण्याचं काम करतोय समर्थ, बारीक कापा एकदम मस्त पैकी.
अरे दोन पडले आंबे, दोन पडले आंबे.
बघा इथे लिंबू पण आले आपलं, इथे आंब्याची पण सोय झाली.
पिक्का
छोटीशी पार्टी करतोय आपण फरसाण पार्टीची, मस्त.
आता राहू दे आता.
पिका हा.
संध्याकाळची बस आली बघा आमची.
तिथं दोन होते रे.
अरे नाही बघ, भेटतच नाही.
भिक्का फक्त गावला.
तर इकडे पार्टीची तयारी होते आपल्या हळूहळू.
नाही रे कशी चालणार.
तर मंडळी चला, फरसाण वगैरे घेतलं आम्ही, फरसाण कांदा लिंबू घेतलं, आंबा पण आहे सोबत. आणि आम्ही आता चाललो आहे पुढे एक शाळेकडे चाललो आहे. तर मंडळी निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आलो आहे आता पार्टी करायला. छोटीशीच पार्टी आहे, फरसाण पार्टी.
चिकन त्याला जास्त
हे बघा इकडे
वरच्या
मिक्स करा पाहिजे रे जरा. तर मंडळी बघा मस्त फरसाण आता मॅरिनेट केलं आम्ही कांदा वगैरे टाकून. तर या तुम्ही पण खायला या आता.
वाट वाट समर्थ खाड्या.
तर मंडळी या फरसाण करा या. तर तुम्ही देखील कधी गावी आलात ना तर नक्की पार्टी करा आणि एन्जॉय करा.
हम्म.
लिंबू अजून
हम्म.
हे काय
उद्या आला पर उद्या आणशील ना परत?
लिंबू भरपूर लागले.
रस पण चांगला आहे.
हम्म.
मोठे होता त्याच्यावर.
अजून लय मोठा का?
आमच्या आमच्या लिंबू वर.
लिंबू सर्व भारी बोलायचं.
हम्म.
मी कधी केलं तरी करतो.
उद्या लिंबू लागतील बघ आपल्याला.
हम्म.
खरं लवकर कोणतरी येऊन पप्पासारखा घेऊन जायला हवा. असं उद्या पप्पा सकाळची लवकर असतील.
चला मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय आता. तर गावाकडचा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. तर भेटू पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.